नारायणगाव येथील ग्रामोन्नती मंडळाच्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर आणि प्राध्यापक डॉक्टर लहू गायकवाड लिखित व सनय प्रकाशन नारायणगाव निर्मित ग्रंथाचे प्रकाशन एव्हरेस्ट वीर श्रीहरी तापकीर दुर्ग संवर्धन चळवळीचे प्रमुख मिलिंद क्षीरसागर, ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, विश्वस्त प्रकाश पाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत नारायणगाव येथे नुकतेच करण्यात आले. या ग्रंथाबरोबरच स्थानिक इतिहास लेखन आणि बी के आपटे संपादित छत्रपती शिवाजी महाराज याही ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी यांनी दिली. प्रकाश समारंभ कार्यक्रमासाठी Arvind Meher, Amit Benke, Sukhdev Bankar, doctor K L Girmakar, doctor Jagdish Sonawane आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी राजश्री बोरकर, मंदाकिनी दांगट, चंद्रकांत वराठी, सुरेश वराठी, पंढरीनाथ चौरे, विनायक खोत, जालिंदर डोंगरे, Bhalchandra Vaman, Balasaheb Kanade, K B Waghmare, doctor Sharad Kaple, doctor Dilip Shivane, doctor Sadanand Raut, Ramesh Meher, Jitendra Bidwai, Vaishali Phulsundar, Chhaya Gaikwad, Kiran Wajge, Hemant Mahajan, मृदाशास्त्रज्ञ योगेश यादव आदी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. जुन्नर तालुक्यातून पत्रकार, अभ्यासक, संशोधक, दुर्गसंवर्धक आणि बौद्धिक क्षेत्रात काम करणारा वाचक, श्रोतावर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेहबूब काझी आणि डॉक्टर वैशाली मोडवे यांनी केले. शिवाजी शिंदे यांनी आभार मानले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
सांगितलं तर त्याप्रमाणे आंबा अंबालिका लेण्यात होती दोन हजार वर्षापूर्वी ह्या तालुक्यामध्ये आंबा व्हायचा. कदाचित त्याची नावं त्या काळात प्रचलित काळाप्रमाणे होती आणि तो इतिहास सुद्धा त्यांनी आम्हाला आमच्या पुढे पुढे आणला आणि त्या इतिहासाच्या मुळं या परिसराला एक वेगळ्या प्रकारचं देणं आहे किंवा अंगण झालेलं किंवा मिळालं आहे, तो वारसा त्यांनी समाजापुढे आणला. पर्यटन हे नुसतं होत नाही, तर पर्यटनामध्ये खोज असते, इतिहास असतो. त्या इतिहासातून मार्गदर्शन करण्याच्या दृष्टिकोनातनं समाजाला पुढे नेण्याचं काम करत असतं. इतिहास तुम्हाला तुमची संस्कृती, संस्कार आणि संस्कृतीतून संस्कार येत असतात, म्हणून इतिहासाचं संवर्धन झालं पाहिजे. म्हणजे संस्कार जपले जातील. आजच्या पिढीला त्या दिशेने आपल्याला न्यायचंय आणि त्या दिशेने आपल्याला जर न्यायचं असेल तर आपल्याला लहू गायकवाडांसारखे किंवा श्रीकांत फुलसुंदरांसारखे व्यक्तिमत्व प्राध्यापक म्हणून काम करतात, त्यांच्या नेपाने आपण पुढं समाजाला नेऊ शकतो. अशा तऱ्हेचा अविरतपणे आपल्या कॉलेजमध्ये काम करणारे सर्व प्राध्यापक, मंगला डोंगरे आता या कॉलेजमधून आताच हे इंग्रजी आणि मराठीत लिहून ठेवलं आहे आणि सहा पानाचे ती नोट आहे.
आणि ती नोट मी यांना आत्ता दिली, कारण त्यांना त्यावेळी दिली असती तर कदाचित तिथं थांबले नसते. परंतु मी त्यांना सांगितलं की या गुरुवर्यांच्या शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये तुम्हाला काम करायचं असेल तर गुरुवर्यांचा आदेश हा ज्ञानेश्वर माऊलीसारखा असतो, तो तुमच्या विचारात येतो, आचरणात येतो, म्हणून तुम्हाला त्या पद्धतीने करायला पाहिजे. आणि त्यांना गेल्या वर्षी मी ती नोट दिली आणि त्याचं भाषांतर केलेलं आहे, मराठीत आहे, आणि ते सगळ्यांनी ते वाचलं आणि मग त्यांना कळलं की ही खरं म्हणजे गुरुवर्यांनी केलेली आकाशवाणी आम्हाला आधीच त्यांनी वेगळ्या मार्गाने सांगितली, म्हणून आजही आपल्याला चित्र दिसतंय. आज आमच्या ग्रा ग्रामोन्नती मंडळाला.